नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. गेल्या वेळी बॅकपॅकिंगचा व्हिडिओ तुम्ही पाहिला होता आणि मी म्हणाले होते की मी दुसऱ्या याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आम्ही कुठे निघालेलो आहोत ते. तर आपण कुठे निघालो बिल्वा? येस, नायगराला चाललेलो आहोत. Niagara, New York, Statue of Liberty सगळी बकेट लिस्टमधली ही ठिकाणं आहेत आणि बघायला मिळणार आहेत, त्यामुळे खूप जास्त खुश आहोत. आता बुधवारची संध्याकाळ आहे ही आणि संध्याकाळचा निघायचं असं प्लॅनिंग आहे. तर पाच वाजता इथून निघणार आहोत, रोड ट्रिप करणार आहोत. का करणार आहोत याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेनच. तसा खूप मोठा पल्ला आहे, जवळजवळ चार पाच राज्यामध्ये ओलांडून मग पुढे जायचं आहे. तर ऑल सेट आणि आता निघतोय, इथून जाणार आहोत. ज्या मित्राच्या कारमधून जायचं आहे तर तिथे आमची कार लावणार, त्यांच्या कारमध्ये सगळं सामान ठेवणार आणि मग तिथून नायगरा. पोहोचलो आत्ता आम्ही तिथे आणि आम्ही सगळं सामान ठेवतोय. तशी कसरतच आहे हे सामान बसवणं, पण बसेल असं वाटतंय. थोडीशी पायात सुद्धा जागा आहे, तिथेही ठेवता येतील छोट्या बॅग्स. अम्ब्रेला स्ट्रोलर बिल्वासाठी सुद्धा घ्यायचंय कारण खूप चालावं लागणार आहे. चला आता इथून निघूयात.
काय झालं माहिती का? ऐक. तो मला मागच्या वर्षी मला म्हणतोय की आपण याला जाऊया, ट्रिप काढू एक मोठी.
थोड्या थोड्या वेळानंतर आम्ही ब्रेक घेत घेत जाणार आहोत, त्यामुळे प्रवासाचा थकवा येणार नाही. शिवाय जो ड्रायव्हिंग करतोय त्याला सुद्धा एकदम ड्रायव्हिंगचा स्ट्रेस येत नाही, त्यासाठी ब्रेक घेत हा प्रवास करायचा आहे. पहिला स्टॉप आम्ही इथं घेतलेला आहे रेस्ट एरियाला आणि इथं डिनर करणार आहे. आता नऊ वाजत आलेले आहेत जवळजवळ आणि घरातून आणला होता डबा, तर इथं डिनर करणार आणि मग पुढच्या प्रवासाला जाणार. अजून साडेतीन तासांचा प्रवास आहे आणि त्यानंतर मग हॉटेलमध्ये राहणार आणि उद्या सकाळी लवकर उठून पुढचा प्रवास सुरू. तर आत्ता मिनेसोटामधून विस्कॉन्सिन स्टेटमध्ये आलेलो आहोत आणि आता इथून पुढं जाणार आहोत इलिनॉय स्टेटमध्ये, जिथं शिकागो आहे त्या राज्यामध्ये, आणि तिथं मुक्काम आहे. डोसा, चटणी, कारलं, चपाती, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी, असा भरपूर आमच्याकडं छान मेनू आहे.
म्हणून तुला डोसा घ्या. मी आता हे जे होतं त्याच्यामध्येच स्टार्ट केलं.
पॉटलक झालेलं आहे आता आमचं एक मस्तपैकी. जेवण झालं आमचं, आता निघालोय. मे बी आता नॉन स्टॉप जाऊ कारण पोटात भर पडली आहे, त्यामुळं फ्युएल मिळालंय पोटाला.
कारण की आहे ना मध्ये
मनू पडली.
आम्ही ठेवतोय की
आणि सॅक ठेवू का?
आम्ही बसवतोय बिल्वाला.
का रे?
तिथं तिथं काहीतरी ठेवू का?
काय
हे असं होईल.
नाही, राहू दे ना ते होतं.
आत्ता इलिनॉयमध्ये पोहोचलोय. आता यानंतर इंडियाना राज्य लागेल, त्यानंतर ओहायो लागेल आणि पेन्सिल्व्हेनियाला सुद्धा टच करून मग पुढं जाऊ.
फिनिक्स आहे पहिल्या पाच मध्ये, न्यूयॉर्क आहे. फिनिक्स आत्ता आलंय माहिती आहे ना? Arizona Phoenix.
एवढ्या उन्हात माणसं राहतात हो तिकडे.
कुठे ते विषयच आहे की ती सिटीच उभी अशासाठी केली होती की तिकडे राहायलाच जायलाच कोण तयार नव्हतं.
फिनिक्स.
मग तिथं लोकांना पाठवलं पैसे देऊन आणि जमिनी दिल्या त्यांना की तुम्ही जावा तिथं शेती करा. आम्ही मग तेव्हा ते हुवर डॅम वगैरे बांधलेलं.
हा आमचा जातानाचा जो प्रवास आहे तो साधारण तेवीसशे किलोमीटरचा आहे म्हणू शकतो आपण आसपास. म्हणजे तसं सांगायचं तर मुंबई ते काश्मीरपर्यंत ढोबळमानानं. आत्तापर्यंत तर टोल प्लाझा कुठे लागला नव्हता, पण इंडियाना राज्य सुरू झाल्या झाल्या हा पहिला टोल प्लाझा आम्हाला लागलेला आहे. तर इथे टोल भरायचा आहे. असे किती लागणार आहेत पुढं काय माहिती, भरपूर लागतील कारण प्रवास मोठा आहे.
Insert card or pay cash.
दमदाटी कशाला करतो, नीट सांग.
इंडियानामध्ये आता इथे रात्री आलेलो आहोत आम्ही. रात्रीचे सव्वा दोन वगैरे वाजलेले आहेत आणि चेक इन करतोय हॉटेलमध्ये. सगळं आमचं सामान. बिलवाची झोप लागली, आवी काढतोय त्याला. हळू हळू. माऊ का सगळे? तीन वाजलेत आत्ता रात्रीचे आणि हॉटेलमध्ये आलोय. मी मस्तपैकी तोंड धुतलंय, स्किन केअर, नाईट केअर केलंय आणि आता झोपायचं आहे. आता उद्या सकाळी डायरेक्ट ब्रेकफास्टच्या वेळी भेटूयात. हे दोघं झोपले तिथे. अशी ही हॉटेल रूम आहे. अगदी आयत्या वेळी बुक केलं आहे हे येता येता, त्या मानानं चांगलं मिळालं आहे. रात्री हार्डली दोन तीन तास झोप झालेली आहे. आत्ता सकाळचे आठ वाजलेले आहेत. अंघोळ वगैरे सगळं आवरलं आहे आम्ही आणि ब्रेकफास्टसाठी निघालेलो आहोत. तर आता जिथे मिळेल तिथे मोबाईल ठेवून ॲक्च्युली मी क्लिप्स घेते आहे आणि जशा जमेल तशा घेते आहे, त्यामुळं थोडं इकडं तिकडं झालं तर प्लीज समजून घ्या. मेन जे आपल्याला बघायचं आहे ते मी छान कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता ब्रेकफास्टसाठी जाऊयात, चला. चला, रेडी झाला ना बिल्वा? सिपर घ्या. कमॉन, सिपर घ्या.
काल काल पण घातली होतीस ना तू?
सॉरी, सिपर घ्या. Come on, let's go.
साधारण इथं हॉटेलमध्ये हे असे पदार्थ असतात ब्रेकफास्टसाठी. स्क्रॅम्बल्ड एग असतात, ब्रेड, बटर, फळं असतात, कॉफी असते, सिरियल्स असतात, पॅनकेक असतात, वॅफल असतात, बेगल्स असतात, ब्रेड असतात, मफिन्स असतात. तर ते सगळं इथं मांडून ठेवलेलं आहे आणि बिल्लू सँडविच तयार करतो. ब्रेकफास्ट करून आलो आम्ही आणि आता चेकआउट करतोय. आता इथून निघायचं आहे. जेवढ्या श- लवकर निघू शक्य तेवढ्या लवकर निघू, तेवढ्या लवकर आम्ही पोहोचणार आहोत. त्यामुळे आमची सगळी गडबड सुरू आहे की पटापट ब्रेकफास्ट काय होता तो तर तुम्ही बघितला. आता बिल्वाचं सुद्धा व्यवस्थित झालेलं आहे. मुलांचं एकदा झालं की टेन्शन नसतं. आणि आता सगळ्या बॅग्स घेऊन निघतो इथून. चला बिल्वा, कमॉन. आता सगळं सामान आमचं भरलेलं आहे कारमध्ये आणि पुन्हा एक फ्रेश मॉर्निंग आणि पुन्हा आता प्रवासाला सुरुवात होतीये. फार पटकन खरं सांगायचं तर वेळ जातोय प्रवासात, गप्पांमध्ये कसा वेळ संपतोय कळत नाही. आणि इथं स्पीड सुद्धा जास्त असतो कार्सचा, त्यामुळं असं वाटतं की अगदी काही मिनिटात काही मिनिटात पुढे सरकतोय आणि पोहोचतोय. त्यामुळं प्रवासात तर खूप मजा येते. चला तर निघूया तिथून. रस्त्यानं जाता जाता किती इंटरेस्टिंग गोष्टी दिसतात ना, तर तशीच ही एक गोष्ट दिसलेली आहे, ती म्हणजे सोलर फार्म आहे हे.
त्या ज्योती
आणि हे ओहायो राज्यात आहे, म्हणजे आता आपण इंडियानातून ओहायोमध्ये आलेलो आहोत. खूप मोठं फार्म आहे हे.
बिल्व कुठे आहेस?
मागे सगळ्यात. बरंच अंतर पार करून आता पुढे आलेलो आहोत. अजून तरी सुद्धा एक चार तासाचा वगैरे प्रवास बाकी आहे. भुकेची वेळ झालेली आहे, बारा वाजलेले आहेत, त्यामुळे खाण्यासाठी इथं थांबलोय. टाइम झोन सुद्धा चेंज झालेला आहे, एक तास पुढे गेलेला आहे. तर आता आम्ही ईस्टर्न टाइम झोनमध्ये आहोत, बरोबर ना आम्ही? येस. तर आता मुलांसाठी जरा फ्राईज वगैरे घेऊयात आणि थोडेसे पाय मोकळे करूयात आणि मग पुढं पुढच्या प्रवासाला निघूयात. हे एक फूड कोर्ट आहे, आत आहेत याच्या बरीचशी दुकानं, बर्गर किंग वगैरे आहे. मला खरं तर अजून भूक नाहीये, पण तरी पण म्हटलं चला आता थांबलोय लंचसाठी, ॲटलिस्ट काहीतरी पॅक करून घेऊ, म्हणजे रस्त्यात पुन्हा एकट्यासाठी थांबणं म्हणजे फार वेळ घालवणं असं होतं ते. बघूया तिथे. हे ओहायो राज्य आहे हे सांगायला विसरले. हा सगळा फूड कोर्ट आहे, बर्गर किंग वगैरे वगैरे वगैरे. आम्ही पांडा एक्सप्रेसमध्ये आलो. छान छान मेनू दिसतो इथे.
हे काय आहे? श्रिम्प ना?
श्रिम्प आणि श्रिम्प आणि बाकीच्या मिक्स चिकन.
नूडल्स, श्रिम्प आणि
तू का?
नूडल्स, सेसमे चिकन आणि श्रिम्प म्हणजे कोळंबी असा कॉम्बो घेतलेला आहे सगळा. थांब ना बिल्व. आणि बिल्व ते फ्राईज येत आहेत म्हणून मला म्हणतोय थांब तू सुरुवात नको करू. <laughs> रेस्टरूमला जाऊन येऊ आता आम्ही.
चला निघूया आता. खाणं पिणं झालेलं आहे. बिलवणी फ्राईज खाता खाता कारमध्ये घेतलेले आहेत आणि आता आपण निघतोय. चला. गॅस भरण्यासाठी थांबलेलो आहोत. थोड्या थोड्या अंतरावर हे सुद्धा काम करावं लागतंय की टाकी फुल करायची, मग पुढं निघायचं, चेक करायचं, पुन्हा मग गॅससाठी ब्रेक घ्यायचा, कॉफी ब्रेक घ्यायचा, हे सगळं सुरूच आहे. साडेतीन डॉलर पर गॅलन असा काहीतरी दर दिसतोय इथं, त्याच्या आसपासच आहे. स्वस्त आहे गॅस तसा आणि पेट्रोलच्या किमती खरंच स्वस्त आहे तिकडं. इथून जास्त छान दिसते अवी.
आत्ता तुला कळालं.
गाडीच्या खिडकीतून हे असं चित्र दिसलं की कळतं की शहर जवळ आलेलं आहे आता आणि मला वाटतंय बफेलो जवळ आलंय.
कसं असतं की एक रुटीन राहतं ना, तर आपल्याला पण रिलॅक्स व्हायचं राहतं सॅटर्डे संडेला, डोक्यात काहीतरी असतं काय
नायगरा फॉल्सचा बोर्ड समोर दिसतोय. न्यूयॉर्क राज्य जे आहे त्याच्या पश्चिमेला नायगरा फॉल्स आहे. तर ही रोड ट्रिप करण्याचं कारण म्हणजे नेहमीप्रमाणे आयत्या वेळी ठरलेला प्लॅन.
नेमकं. हा, इथून आता सगळं
त्यामुळं तिकीट्स मिळाले नाहीत आम्हाला फ्लाईटचे, जे मिळत होते त्याच्यात मध्ये मध्ये लेओव्हर जास्त होते.
हा, इथून आता इथून सगळं कळतं कसं
ते खूपच म्हणजे रोड ट्रिपपेक्षा जास्त वेळखाऊ काम होतं. शिवाय कन्व्हिनियंट नव्हतं मुलं आमच्या दोन छोटी सोबत असल्यामुळं. पुन्हा गाडी रेंट करावी लागली असती न्यूयॉर्कमध्ये सगळंच. मग त्याच्यापेक्षा असं वाटलं की ही अशी रोड ट्रिप जास्त कन्व्हिनियंट पडेल, त्याच्यासाठी अंतर जास्त असलं तरी गाडीनं जायचं असं ठरवलं. हे हॉटेल आहे जे विस्कॉन्सिनला केलं होतं गेल्या ट्रिपला, तेच इथे बुक केलेलं आहे. आणि उद्या न्यूयॉर्क सिटीमध्ये एक तिसरं हॉटेल, त्यामुळे या ट्रिपला तीन तीन हॉटेलचं बुकिंग करावं लागलं. ट्रिप मोठी आहे त्यामुळं या गोष्टींची गरज आहेच. आता चेक इन करून झालेलं आहे. इथं कार्ट आणली आहे आणि वर जायचं आहे. फायनली फायनली आम्ही न्यूयॉर्क स्टेटमध्ये पोहोचलेलो आहोत आणि बफेलो जिथं नायगरा आहे तर त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इथून फक्त काही मिनिटाच्या अंतरावर आता नायगरा आहे आणि हॉटेलमध्ये चेक इन करणार आहोत. आम्ही प्रवासात आहोत त्याला आता चोवीस तास होत आलेले आहेत. इतकी वाट बघितली आहे तो नायगरा बघण्यासाठी, त्यामुळे तुम्हाला पुढच्या भागाची वाट तर बघावीच लागेल. तर पुढच्या भागात नायगरा घेऊन मी तुमच्या भेटीला येते.